आज आपण करणार आहे alu vadi. त्यासाठी आता आपण एका बाउलमध्ये हे बेसनचं पीठ घ्यायचं, थोडीशी हळद टाकायची, धने जिऱ्याची पावडर टाकायची, तीळ टाकायचा, ठेचलेली हिरवी मिरची, ठेचलेला लसूण, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, लाल तिखट टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे असं आळूवडीचं मिश्रण बनवून घ्यायचं, जास्त पातळ करायचं नाही. आता आपण हे मिश्रण पानांना लावून घेऊया. अळूची पानं स्वच्छ धुवून हे पाठीमागचं त्याचा देठ काढून स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आता आपण या पानांना थोडंसं तेल लावायचं. या पानांना आपण थोडंसं तेल लावूया. असं सगळीकडे असं तेल लावून घ्यायचं पानासनी. आता पानाचा हे असं सरळ पान झालं, असा उलटा भाग ठेवायचा. आता इथं मी तेल लावलेलं आहे. आता आपण याच्यावरती जे आपण मिश्रण बनवले आळूवडीचं ते आता याच्यावरती लावून घेऊया. हे असं मिश्रण असं पानाला असं लावायचं. तेल लावल्यामुळं हे मिश्रण सगळीकडे पसरतं, त्यामुळे थोडंसं तेल लावायचं पानासनी. असं जरी लावलं तरी चालतं, पण थोडं तेल लावायचं. असं सगळीकडं कडेपर्यंत सगळीकडे असं पीठ लावून घ्यायचं आहे. आता या पानावरती दुसरं पान ठेवायचं असं याच्यावरती बरोबर. याला सुद्धा तेल लावलेलं आहे. आता याच्यावरती परत हे पीठ लावायचं. अशा पद्धतीने आपण या पानासनी पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण याला असे गुंडाळून घेऊया. आता आपण हे पीठ लावलेलं ही पानं आता आपण हे उकडायला ठेवूया चाळणीमध्ये. मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. आता ह्या पाण्यावरती एक चाळण ठेवायची या भांड्यावर. ही पानं आपण वाफेवर शिजवून घ्यायची आहेत. एक 10-15 मिनिट आपण ही पानं वाफेवर शिजवून घेऊया आणि एक 15 मिनिटासाठी आपण याला ठेवून देऊया. आता 15 मिनिट झालेले आहेत, ही पानं शिजलेली आहेत. हे बघा अशी काळी पडलेली आहेत. आता आपण हे थंड करून घेऊया. आता 15 मिनिट झालेले आहेत आणि ही पानं आणि हे पीठ चांगलं शिजलेलं आहे. आता आपण याला थंड करून घेऊया. थंड करून घ्यायची आणि याच्या वड्या पाडून तेलामध्ये तळून घ्यायच्या. आता ही पानं थंड झालेली आहेत. आपण आता यांना कट करून घेऊया. आता हे तेल गरम झालेलं आहे. आता आपण वड्या तळून घेऊया. या तेलामध्ये अशा वड्या सोडायच्या आणि खरपूस भाजून घ्यायच्या.